काय निवेदन दिलं आणि काय मागणी आहे?
जालना लोकसभेतील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार रावसाहेब दानवे यांच्या विरोधात बातमी का छापली अशी अशी विचारपूस करून आमचे पत्रकार मित्र संतोष भुतेकर यांना शिवाजी गायकवाड नावाच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी धमकी देऊन त्याला दोन दिवसापासून तो बेचैन आहे. या धमकीमुळे सगळ्या पत्रकारामध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली असून अशा प्रकारे जर बातम्या छापल्या तर तुम्हाला आम्ही बघून घेऊ अशा धमक्या भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी देत आहेत पत्रकारांना. त्यामुळं आता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आणि पोलीस अधीक्षकांनाही निवेदन दिले की या प्रकरणी गंभीर दखल घेऊन शिवाजी गायकवाड यांना तात्काळ अटक करावी आणि पत्रकार संरक्षण कायद्यान्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. ही मागणी मंजूर केली नाही तर आम्ही पुढील आंदोलनाची दिशा सर्व पत्रकार मिळून ठरवू. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार दानवे यांनीही या सदरील जो कार्यकर्ता आहे त्याला तात्काळ पक्षातून हकलपट्टी करावी आणि माफी मागायला लावावी, एवढीच आमची अपेक्षा आहे.
दिले काय घटनेच्या निषेधात आपण निवेदन दिलं आज?
काल मला दुपारी कॉल आला आणि शिवाजी नामक व्यक्ती आहे, त्यांनी मला धमकी दिली की दानवे साहेबाच्या विरोधात का बातम्या छापता आणि बातम्या छापता तुम्हाला घरी येऊन दाखवतो आणि माझ्या आईवडिलावर शिव्या दिल्या मला. त्यामुळं मी चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला, मात्र त्यांनी अदाखलपत्र गुन्हा दाखल करून घेतला आणि त्यामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून न घेतल्यामुळं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सर्व म्हणजे पत्रकार बांधव आले आणि मागणी केली की पत्रकार संरक्षण समिती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा म्हणून.
आपण बातमीच्या स्वरूपात काय लिखाण केलं होतं आणि त्याचं काय अ, नेमकं परिणाम झालं ते?
काहीच नाही, लिखाण माझं चालूच असतं. सत्यता जी म म्हणजे कार्यक्रम त्यांनी जर समजा सभा घेतली तर त्याला कार्यकर्त्याची कमतरता, खुर्च्या रिकाम्या किंवा मग इतर मतदारसंघाचा विकास ह्या संदर्भात मी वारंवार लिखाण करतो.
धमकी देण्याचं नाव काय? तो कोण धमकी देणार?
शिवाजी गायकवाड म्हणून आहे, त्यांनी स्वतःच नाव सांगितलं की मी सरपंच आहे, माझी सरपंच म्हणले ते, आता कोणते काय आपल्याला.
काय नाव आपले?
संतोष भुतेकर.